या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक दुःखद बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवल्यातील विठ्ठलनगर परिसरात भरधाव अज्ञात वाहनाच्या धडकेत एक 5 वर्षाचा चिमुरडा ठार झाला आहे. दिनांक 27 मे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घराजवळच असलेल्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी जात असताना 5 वर्षाच्या रुद्र पागिरे याला अज्ञात वाहनानं जोरात धडक दिली. या धडकेनंतर रुद्र रक्ताच्या थवळ्यात पडला होता. मात्र तो निर्दयी अपघात करणारा इसम रुद्राला तसाच सोडून पळून गेला. दरम्यान परिसरातील नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल देखील केले. त्याची प्रकृती खालावल्यानं नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुर्दैवानं उपचार सुरू असताना आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास रुद्रची प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या विठ्ठलनगर येथील रहिवाशांनी अज्ञात वाहनधारकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी पोलिसांकडे केली. येवला शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश लोखंडे यांनी परिसरातील CCTV फुटेजचा आधार घेऊन आरोपीचा शोध सुरू केला आहे. लवकरच या आरोपीला गजाआड केले जाईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजच्या वतीनं आव्हान करण्यात येतं, ज्यांना कोणाला हा इसम माहिती असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा अथवा SK9च्या हेल्पलाईनला कॉल करावा. आपले नाव गुप्त ठेवले जाईल. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे.
सर्व भाविक भक्तांना निमंत्रण देण्यात येते की श्री मारुती मंदिर आणि शनी मंदिर तसेच श्री संत सावता महाराज मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिननिमित्त भव्य अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन नगरसूल तालुका येवला येथे करण्यात आलेले आहे. येत्या मंगळवार दिनांक 28/5/2024 ते 4/6/2024 पर्यंत या कालावधीत सप्ताह संपन्न होणार आहे. या निमित्तानं सायंकाळी 5:30 ते 6:30 यावेळेत हरिपाठ, यानंतर महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार असून 9 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आयोजक मारुती मंदिर विश्वस्त ग्रामस्थ व भजनी मंडळ नगरसूल तालुका येवला. जाहिरात सौजन्य श्री योगेश नारायण गंडाळ, भाऊलाल कुडके, विनोद पाटील, सुदाम गाडेकर, नाना जाधव व सर्व प्रेस क्लब सदस्य नगरसूल.